जसे मंत्री व आमच्या मालेगावात आम्हाला खूप अभिमान आहे अशा दा- दादा भुसेंचा.
नाशिक जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार दादासाहेब भुसे यांच्या माध्यमातून मालेगाव शहरातील विविध भागातील विकास कामांचा भूमिपूजन सोहळा आज मालेगाव येथे पार पडत आहे. या कार्यक्रमासाठी हजारोच्या संख्येने नागरिक या ठिकाणी जमा होत आहेत. कार्यक्रम लवकरच सुरू होईल, परंतु या नागरिकांच्या काय प्रतिक्रिया आहेत हे आपण जाणून घेणार आहोत. दादा, प्रबंधभूमीमध्ये आपलं स्वागत. आपण या ठिकाणी कार्यक्रम आहात आणि मालेगावातील विविध भूमिपूजन सोहळे आज पार पडणार आहे, काय सांगाल?
उत्तर महाराष्ट्रातील एक आदर्श व्यक्तिमत्व, नाशिक जिल्ह्याचे पालकमंत्री, मालेगाव तालुक्याचे भाग्यविधाते माननीय नामदार दादासाहेब भुसे यांच्या विकास कामातून, यांच्या निधीतनं मालेगाव शहरात ना भूतो ना भविष्य एवढे कोट्यवधी रुपयाचे विकास कामं मंजूर झाले आहेत आणि त्यांचा आज शुभारंभ मालेगाव येथे होत आहे. साहेबांनी नुसतं मालेगाव शहरापुरतंच नव्हे, मालेगाव तालुक्यातील ग्रामीण भागात असं एक गाव नाही की साहेबांचे तिथं कामं नाहीत. भरपूर तळागाळापासून म्हणजे साहेबांची अशी सुंदर संकल्पना आहे की जी स म मजुरी करणारी जी महिला आहे तिच्या घरी भांडे आले पाहिजे, तिला हाताला मजुरी मिळाली पाहिजे आणि तालुक्यातील चांगले सिम सिमेंटचे शंभर वर्ष टिकणारे सिमेंटचे रस्ते, तालुक्यात भुयारी गटार असे अनेक कामं साहेबांच्या माध्यमातून इथं पार पडत आहेत. साहेबांच्या माध्यमातून इथं विकास कामं होत आहेत. तर खरोखर असं ना आयुष्य भूतो ना भविष्य असे कामं झाले ते साहेबांच्या माध्यमातून आता होत आहेत. खरोखर आम्ही ग्रामीण भागातून साहेबांच्या या कामाबद्दल खूप खूप समाधानी आहोत. असंच भविष्यात सुद्धा साहेब काम करत असतील आणि एवढं बोलून मी इथं थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नक्कीच बघू शकतात कोट्यवधीचे विकास कामं या ठिकाणी पार पडत आहेत, काय सांगू शकता?
एवढे का एवढे विकास कामं आजपर्यंत झाले नाही. आज नव्याण्णव कोटीचे कामं आज मालेगावात होते. हे तुम्हाला दिसूनच राहिली ही गर्दी. या कामांकडे पाहून आणि साहेबांना ऐकण्यासाठी ही जनता आलेली आहे. कुठे कुठे किती कामं केले आमच्यातून नाहीच, आता स्टेजवरनं साहेब सांगतीलच.
नक्कीच बघू शकतात कोट्यवधींचे विकास कामांचा भूमिपूजन सोहळा आज पार पडणार आहोत. विविध नागरिकांशी या ठिकाणी आपण संवाद साधणार आहोत. दादा, काय सांगाल, या ठिकाणी मोठा भव्य असा भूमिपूजन सोहळा पार पडतोय?
साहेबांच्या जेव्हापासून मंत्रिपद आलेले तर मालेगावसाठी व तालुक्यासाठी जिल्ह्यासाठी साहेबांनी त्याचं सोनं केलेलं आहे. आज जे खानदान खानदान एक्कावन्न वर्षापासून ज्यांनी राज्य केलं ते एक्कावन्न वर्षात न करू शकले, ते साहेबांनी मोजून पाच वर्षात करून दाखवलेले आहे. आज साहेबांच्या हाती अजून पुढं मंत्रिपद यावा आणि मालेगाव तालुक्याचं कल्याण व्हावा. साहेब हे गरिबांचे नेते, साहेबांमुळे आज तालुका भरभरून सर्व कामांचं भूमिपूजन चालू आहे. आज एवढा मोठा सोहळा नाशिक जिल्ह्यात हा सर्वात मोठा कामाचा सोहळा आहे. हे साहेबांचीच देण आहे मालेगावसाठी.
नक्कीच मालेगावकरांसाठी साहेबांच्या रूपात एक मोठी देण लाभलेली आहे. त्यांच्या माध्यमातून सुरू असलेले विकास कामे नक्कीच मालेगावकरांना प्रगतीपथावर नेऊन ठेवतील असा या ठिकाणी या नागरिकांचे म्हणणे आहे. या भूमिपूजन सोहळ्याच्या कार्यक्रमाप्रसंगी अनेक ग्रामस्थ या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांच्याशी आपण अजून चर्चा करणार आहोत. दादा, आपलं नाव काय?
सर्जेराव जाधव.
हां, नक्कीच. या ठिकाणी मालेगावातील विविध विकास कामांचा भूमिपूजन सोहळा नामदार दादासाहेब भुसे यांच्या शुभ हस्ते संपन्न होत आहे, काय सांगू शकता?
गेल्या आम्ही म्हणजे मालेगाव तालुक्याच्या राजकारणात आणि माननीय नामदार दादासाहेब भुसे यांच्या कार्याचा जर का पाठपुरावा जर आपण बघितला तर जेव्हापासून ते आमदार आणि नंतर मंत्रिपद जसं मालेगाव तालुक्याला लाभलं त्यांच्या माध्यमातून, तर अनेक स्वरूपाचे असे मोठमोठे कामं, विकासाचे मोठमोठे कामं साहेबांनी मालेगाव तालुक्यात आणलेले असेल. त्याचबरोबर ग्रामीण भागातले रस्त्यांचे, विविध रस्त्यांचे, जर तुम्ही काटवण भागात आजच्या दहा वर्षापूर्वी जर गेलात तर तिथे रस्त्यावर चालायला मुश्किल होत होती. आज त्या भागाचा जर विकास बघितला तुम्ही तर प्रचंड प्रमाणात साहेबांच्या माध्यमातून विकास झालेला आहे. मालेगाव तालुक्यात ड्रोनेज गटारींचे कामं घ्या, रस्त्यांचे कामं घ्या, मोठमोठे क्रीडा संकुलांचे कामं घ्या, तुम्ही बघाल जॉगिंग ट्रॅक बघा, माननीय बाळासाहेब ठाकरे ग्राउंड बघा, अतिशय असे बावीस तेवीस चोवीस ह्या तीन वर्षाच्या कालावधीत न भूतो न भविष्य ते मालेगाव तालुक्यातल्या ज्या लोकांनी कधी अनुभवले नाही एवढे कामं माननीय नामदार दादासाहेब भुसे यांच्या माध्यमातून मालेगाव तालुक्याच्या व ग्रामीण भागातल्या सर्व जनतेने अनुभवलेले आहेत.
नक्कीच या ठिकाणी बघू शकतात विविध विकास कामांचा सोहळा पार पडत असताना देखील याआधी देखील मालेगावकरांच्या मालेगावकरांच्यासाठी नामदार दादासाहेब भुसेंनी केलेले कार्य हे नक्कीच अमूल्य आहे. दादा, काय सांगू शकतात, या ठिकाणी कार्यक्रम सोहळा पार पडत आहे, मालेगावचा विकास होतोय, काय सांगू शकतात?
महाराष्ट्रातलं सर्वात खंबीर नेतृत्व आमचे दादासाहेब भुसे यांनी महा मालेगावचे जे चारी कोपऱ्याचे जे रस्ते एक नंबर करून टाकलेले. आणि साहेबांबोल जर बोलायचं म्हणजे जर सोपं नाही, खूप खूप कार्य केलेले त्यांनी, त्याच्यामुळं जेवढं बोलू आम्ही तेवढं कमीच आहे.
नक्कीच साहेबांविषयी आपण जेवढं बोलू तेवढं कमीच आहे असे या ग्रामस्थांचं म्हणणं या ठिकाणी आहे. दादा, आपलं नाव काय आणि काय सांगू शकता या संपूर्ण विकास कामांसंदर्भात?
मी सारंग नंदलाल बोरसे. मागील काही महिन्यापासून तुम्ही बघत असाल मालेगावच्या चारही कोपऱ्याला जे विकास कामाचे सुरू चालू आहेत ते बघून असं वाटतंय की लवकरात लवकर नाशिक जिल्ह्यामध्ये मालेगाव हे टॉपला राहणार आहे. साहेबांच्या आशीर्वादाने, साहेबांच्या मेहनतीने, साहेबांच्या पाठपुराव्याने मालेगावची पूर्ण कायापलट होत चाललेली आहे. आणि येणाऱ्या काळात सुद्धा आज तो असा क्षण आहे की आता काही दिवसातच तुमच्या आचारसंहिता लागून जाईल, तर कामं थांबू नये यासाठी आज साहेबांनी एकशे तीस कामांचं आज इथं सोहळा ठेवलेला आहे, जेणेकरून आचारसंहिता लागली तरी पण ते कामं चालू राहतील, कामं थांबणार नाही. सी सी टी व्ही लावणे असेल, भुयारी गटर असतील, जिमखाना बांधणे असेल, असे एक ना असे अनेक कामं या ठिकाणी होणार आहेत आणि मालेगावचं जनतेचं सुखसोयी आणि समृद्धीकडं नेण्याचा साहेबांचा प्रामाणिक प्रयत्न आहे.
मालेगावकरांना सुख समृद्धी आणि विकासाकडे नेण्याचं कार्य हे नामदार दादासाहेब भुसे करत आहेत. अजून आपण या ठिकाणी नागरिकांच्या प्रतिक्रिया घेणार आहोत. तो आपण बघू शकतात, हे संपूर्ण ग्राउंड आहे, हे विकास कामांचं भूमिपूजन सोहळ्याचा कार्यक्रम त्या ठिकाणी सुरू आहे. हे ग्राउंड आहे आणि या ठिकाणी हजारोंच्या संख्येने नागरिक या ठिकाणी उपस्थित राहत आहेत. हे उपस्थित झालेले काही नागरिक आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत आणि त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की नेमकी ते कार्यक्रमासाठी का आलेले आहेत आणि नेमकी हा कार्यक्रम आणि या कार्यक्रमाविषयी त्यांना काय वाटतं, ह्या प्रतिक्रिया आपण त्याच्याकडून जाणून घेणार आहोत. दादा नमस्ते, PrabandhBhoomiमध्ये आपलं स्वागत. आपलं नाव काय?
माझं सुरेश भोई.
नक्कीच, या ठिकाणी विविध विकास कामांचा सोहळा पार पडत आहे, काय वाटतं या कार्यक्रमाविषयी आपल्याला?
हा कार्यक्रम एकदम सुशोभित आणि कार्य या सर्व कार्यक्रम जे आहे व्यवस्थित पार पाडतायत आमचे दादासाहेब. त्याच्यानंतर आमचा जो समाजाचा आहे, भोई समाजाचा, आमच्या भोई समाजाला सुद्धा गट नंबर एकशे त्र्याऐंशीमध्ये ओपन प्लेसमध्ये ते शेड आणि कंपाऊंड बांधून देत आहेत.
नक्कीच, मालेगावातल्या विविध भागांमध्ये हे विकास कामांचं भूमिपूजन आज सोहळा पार पडणार आहे, काय वाटतं मालेगाव विकासाकडे जात आहे?
मालेगावमध्ये विकासाकडे एक नंबरने चालू आहे, एक नंबरने. जसं संगमेश्वर जो एरिया इकडचा आणि तो मध्य बाहेर, दोघं काम एकदम व्यवस्थित चाललेले आहेत.
नक्कीच, अजून काही नागरिक आहेत त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. नाही, एक एक करून सगळीकडे आपण. अजून काही नागरिक आहेत त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. दादा, आपलं नाव काय आणि काय सांगाल?
आ, माझं नाव रामचंद्र जपरू काळे. मी कॉलेजला लेक्चरर होतो. आ, मी आत्ता दादासाहेबांच्या ह्या आ, श आ, कार्य कार्याला म्हणजे कार्यक्रमासाठी इथं उपस्थित आहे. दादासाहेबांचं खरोखर कार्य वाखाणण्याजोगं आहे. आजपर्यंत कधीही मालेगावात इतकं विकास कामे झालेलं नाही, ते आत्ता दादासाहेब करता आहे. खूप आनंदाची गोष्ट आहे. जिकडे पाहावं तिकडे छान छान रस्ते दिसत आहेत, मोठ्या मोठ्या इमारती दिसत आहेत, प्रशासकीय इमारतींचं बांधकाम चालू आहे. हे सगळं पाहिल्यानंतर मन भरून येतं आणि दादासाहेबांना मनोमनी खूप म्हणजे शुभेच्छा माणूस देत असतो.
नक्कीच, आपण एवढा विकास कामांचा उल्लेख केला, या नामदार दादासाहेब भुसे साहेबांविषयी आपण काय सांगाल?
दादासाहेबांचा स्वभावही खूप गोड आहे. दादासाहेबांनी एकदा शब्द दिला की ते सहसा फिरवत नाही, शब्दाला जागतात. आणि आता कुठेही कोणत्याही गावात या कोणत्याही कोपऱ्यात गेले तिथं सांगितलं दादांना की साहेब आमचा रस्ता खराब झाला आहे, दादांनी जर शब्द दिला की ताबडतोब त्या का त्याचं काम सुरू होतं. आणि अशा पद्धतीने एक अतिशय चांगले मंत्री आपल्या राज्याला लाभलेले आहेत. भावी काळात त्यांना याच्यापेक्षा आणखी मोठं पद मिळावं म्हणून मी त्यांना शुभेच्छा देतो आणि त्यांच्याकडनं आणखी भरीव कार्य व्हावं.
येणाऱ्या काळामध्ये नामदार दादाजी भुसे साहेबांकडे यापेक्षाही मोठी जबाबदारी मिळावी अशी या नागरिकांचं म्हणणं आहे. तरुण देखील या ठिकाणी कार्यक्रमाला उपस्थित आहेत. दादा, काय सांगू शकतात, या कार्यक्रमाला आपण उपस्थित आहात, विविध विकास कामांचा, कोट्यवधींचा विकास कामांचा भूमिपूजन सोहळा पार पडतोय.
आजच्या या कार्यक्रमात असे काही कामं आहेत की हे याच्या आधी कधी झाले नाही आणि याच्यानंतरही कधी होणार नाही. माननीय श्री दादासाहेब भुसेंनी आज म्हणजे मालेगावचा खूपच विकास केला आहे. यानंतर हे जर दुसरं कोणी असतं तर झाले नसते. आज हे दादासाहेबांमुळे शक्य झालं आहे आणि मी त्यांना तेच सांगतो की दादासाहेबांशिवाय हे दुसरं कोणी करू शकत नाही. हे जे पण झालं आहे ते फक्त दादासाहेब भुसे यांच्या <clears throat> प्रयत्नातून पार पडलं आहे.
नक्कीच जे काही विकास काम मालेगाव क्षेत्रामध्ये सुरू आहे ते नामदार दादासाहेब भुसे यांच्या माध्यमातून सुरू आहे असं या ठिकाणी या नागरिकांचं म्हणणं आहे. दादा, काय सांगाल, विकास कामे आपण बघितली पण कोणकोणत्या क्षेत्रामध्ये विकास झालेला मालेगावचा आढळतो?
मालेगावात जर का आपण बघितलं तर खास करून ज्या सुखसुविधांमध्ये सामान्य नागरिकांना अडचणी येतात त्या मेडिकल क्षेत्रातल्या आपण जर बघितलं तर सावित्रीबाई फुले महिला रुग्णालय साहेबांनी अतिशय मोठ्या प्रमाणात त्याचं काम चालू केलं आहे, प्रचंड प्रमाणात निधीही दिलेला आहे. त्याच्यानंतर सिव्हिल हॉस्पिटल मालेगावचं पूर्ण तालुक्यातला ग्रामीण भाग आणि मालेगाव शहर आणि पूर्व भाग हा सर्व संपूर्ण भाग सिव्हिल हॉस्पिटल आणि महिला रुग्णालयात अतिशय आधीपेक्षा एकदम सुखसुविधांचं एक स्थळ मानलं जातं की जे लोक कधीकधी मोठमोठ्या हॉस्पिटलांमध्येच आपल्याच घरातल्या कुठल्याही सुनेचा मुलेच्या डिलेवरीच्या ब म्हणजे हे करायचे ते आज सावित्रीबाई फुले रुग्णालयाकडे धाव घेत असतात. म्हणजे त्या ठिकाणी साहेबांच्या निगराणीमध्ये अतिशय उत्तम प्रमाणात आणि चांगल्या प्रमाणात त्या हॉस्पिटलचं काम आणि महिलांसाठी ॲम्ब्युलन्स असो किंवा जे काही असो त्या सुखसुविधा साहेबांनी ते त्या ठिकाणी पुरवलेल्या आहेत.
नक्कीच आपण बघू शकतात या संपूर्ण विकास कामांमध्ये विविध क्षेत्रामध्ये आपल्याला आरोग्य क्षेत्रात देखील उल्लेखनीय कार्य नामदार दादासाहेब भुसे यांचा ऐकवयास मिळत आहे. बघू शकतात या ठिकाणी मालेगाव शहरातील विविध भागातील कोट्यवधींच्या विकास कामांचं भूमिपूजन सोहळा पार पडत आहेत आणि या कार्यक्रमाच्या ठिकाणी महिलांचा देखील मोठा सहभाग या ठिकाणी दिसत आहे. मोठ्या संख्येने महिला देखील उपस्थित आहेत, त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत या कार्यक्रमाविषयी आणि या संपूर्ण आजच्या या विषयी.
ताई, काय सांगाल, आज या ठिकाणी विविध विकास कामांचा भूमिपूजन सोहळा पार पडतोय?
जय महाराष्ट्र. आज शहरातील विविध विकास कामांच्या भूमिपूजन सोहळा अ, इथे संपन्न होत आहे आणि त्या वि- विविध कामांच्या विकास भूमिपूजनाप्रसंगी आम्ही सर्व महिला आघाडी, शहरातल्या सर्व महिला, नंतर सर्व शहरातले सगळे नास नागरिक इथे उपस्थित झालेले आहेत आणि आमच्यासाठी ही खूप अ, आनंदाची आणि अभिमानाची गोष्ट आहे की मालेगाव सा साहेबांच्या सा म्हणण्याप्रमाणे की दोन हजार तेवीस चोवीस आणि चोवीस पंचवीस हे वर्ष मालेगावच्या विकासासाठी अ, इ- अ, इतिहा मालेगावच्या इतिहासात सोनेरी अक्षराने लिहिलेले वर्ष असणार आहे आणि त्यामुळे आम्हाला खूप अ, आ- म्हणजे आनंद होतोय. आणि सगळ्यात महत्त्वाचं की जवळजवळ आपले नाशिक जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय दादासाहेब यांनी जवळजवळ नऊशे कोटींचे कामं मंजूर केलेली आहेत आणि हळूहळू सगळ्या का विकास कामांचा आज भूमिपूजन सोहळा इथे मोठ्या अ, उत्साहात संपन्न होत आहे आणि त्यासाठी आम्ही सर्व महिला आघाडी तर अ, त्यांचे आभारी आहोतच, पूर्ण शहरवासियातले सर्व नागरिकसुद्धा त्यांचे या अ, विकास कामांचे खूप अ, आभारी आहेत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपण बघू शकतात कोट्यवधींची विकास कामे होत असताना या महिला वर्गाने नामदार दादासाहेब भुसे यांचे आभार व्यक्त केलेले आहेत. ताई, काय सांगाल, कोट्यवधींची विकास कामे मालेगाव शहर आणि ग्रामीण भागातील देखील या ठिकाणी पार पडत आहेत?
पण साहेबांनी खूप छान कामं केले आहेत. सगळे म्हणजे साहेबांचं नाव काढतायत की साहेबांनी काहीतरी करून दाखवलंय, त्याबद्दल सगळे आभारी आहेत साहेबांचे.
नक्कीच साहेबांचे आभार व्यक्त करताना या महिला वर्ग या ठिकाणी दिसतात आहेत. ताई, काय सांगाल, या ठिकाणी विकास कामांचा भूमिपूजन सोहळा प्रसंगी देखील महिलांची मोठी उपस्थिती दिसते?
साहेबांचं जिथं तिथं वाहवाच असते. साहेबांचे कामच खूप छान आहेत, त्यामुळे साहेबांनाच कुठली भीती नाही आहे याच्या पुढं. कामं छान असल्यामुळे साहेबच आहे पुढं.
नक्कीच साहेबांचे कामं उल्लेखनीय असल्यामुळे नक्कीच साहेबांचं या ठिकाणी कौतुक या महिला भगिनींनी केलेलं आहे. ताई, काय सांगू शकतात, कोट्यवधीची विकास कामे मालेगाव शहरात होताना दिसत आहेत?
अ, मालेगाव शहरामध्ये कोट्यवधी अ, जे कामं होत आहे त्यामुळे अ, नगरपालिकेतील अ, सर्व अ, महिला तसेच अ, इतर ग्रामीण भागातल्याही महिला अ, इथं खूप अ, जमलेल्या आहेत.
जे मागे बसलेले आहेत ना, त्यांना विनंती आहे आपण थोडंसं पुढे येऊन जाणार. जे शेवट बसलेले आहेत त्यांनी इथं पुढे येऊन बसायचं आहे.
जसे अ, मालेगावमध्ये अ, विकास कामं चालू आहे, तसेच ग्रामीण भागात सुद्धा साहेबांनी खूप चांगल्या प्रकारचे विकास कामं केलेले आहेत.
या समोरच्या खुर्च्या आहेत, प्लीज सर्वात जे शेवटी बसलेले आहेत त्यांना विनंती आहे की आपण पुढे येऊन बसायचं आहे.
आमच्या टेहरे गावातील रस्ते तसेच जॉगिंग ट्रॅक पण त्यांनी आमच्या टेहरे गावात अ, चांगल्या पद्धतीने केलेला आहे.
आपले जे स्वयंसेवक पदाधिकारी असतील त्यांनी सर्वांना विनंती करा की पुढे भरपूर जागा आहे, हा या या पुढे या.
त्यामुळे महिला सकाळी संध्याकाळी जॉगिंग ट्रॅकवर फिरायला जातात. त्यामुळे अ, अतिशय आनंद आम्हाला होत आहे की साहेबांनी अ, प्रत्येकाचा अ, विचार करून विकास कामं हे मालेगावमध्ये आणले, त्याबद्दल आम्ही साहेबांचे खूप खूप आभारी आहोत.
मागे उभे असलेले आणि मागे जे शेवटी खुर्च्यांवर बसलेले आहेत त्यांनी पुढे यायचं आहे. हा कार्यक्रम आपल्या आज
जय हिंद, जय महाराष्ट्र.
ग्रामीण भागातून देखील महिला या ठिकाणी उपस्थित झालेल्या आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत.
आपण सर्वजण ज्या डास मच्छरांनी व्यस्त आहोत, दुर्गंधीने व्यस्त आहोत, हा सर्व प्रकार,
ताई, या ठिकाणी कोट्यवधींचे विकास कामांचा भूमिपूजन सोहळा पार पडतोय, काय सांगाल आपण?
चांगलं सांगाल काय काम चांगलं करता दादा भुसे सर.
त्याचबरोबर रोगराई, साथीचे आजार या सर्व गोष्टींपासून
साहेबांचं काम नक्कीच चांगलं आहे.
हो, चांगलं आहे.
मालेगाव शहर
आपण कुठून आहेत?
मालेगाव द्यानं.
मुक्त होणार आहे.
द्यानेमधून. आप द्यानेमध्ये कोणते कोणते कामं झालेले आहेत?
आणि
खूप रोडांचे काम झालेले, संडाशींचे काम, आता पोलीस स्टेशन येतंय.
एवढी मोठी योजना अमृत योजना टप्पा दोन या अंतर्गत सुमारे पाचशे कोटी
सगळे काम चांगले, पुलाचं काम चालू झालेले.
काय सांगाल आजी, आपल्या गावामध्ये कोणकोणते विकास कामं काय?
रुपये भुयारी गटरसाठी साहेबांनी अथक प्रयत्न करून या मालेगाव शहर महानगर क्षेत्रासाठी आणलेली आहे.
आमच्या गावामध्ये पोलीस स्टेशन आलेलं आहे नवीन, गटारींचे कामे झाले आहेत, र- गल्लींमध्ये रोडांचे कामे झाले आहेत, सर्व विकास नदीमध्ये पूल येऊन राहिला आहे, सर्व गोष्टी विकासाच्या होऊन राहिल्या आहेत.
कालच त्या योजनेची वर्क ऑर्डर संबंधित मक्तेदाराला मिळालेली आहे.
नक्कीच विविध विकास कामांच्या माध्यमातून गाव सुधारत आहे, गाव विकासाच्या दृष्टिकोनातून चालू आहे असं या महिलांचं म्हणणं आहे.
आणि हा जो कार्यक्रम आहे हा फक्त एका दिवसामध्ये आपण अरेंज
अ, नामदार दादासाहेब भुसे यांच्याविषयी काय सांगाल?
असे मंत्री व आमच्या मालेगावात आम्हाला खूप अभिमान आहे असे दा दादा भुसेंचा.
केला, कारण की वर्क ऑर्डर कालपर्यंत झालेली नव्हती आणि काल जेव्हा वर्क ऑर्डर मिळाली त्यानंतर आपण या कामाला खऱ्या अर्थाने सुरुवात केली आणि या कामाचं
आणि सर्व मनमिळाऊ आहेत, सर्वांना गरिबांना सर्वांना मदत करता, भेटून ग- बोलता असं.
नक्कीच आम्हाला अभिमान आहे नामदार दादासाहेब भुसेंचा असं या महिलांचं म्हणणं आहे.
नियोजन केलं. हा कार्यक्रम काल म्हणजे आज दुपारी घ्यायचा होता, परंतु मुंबई
ताई, काय सांगाल या विकास कामांच्या कार्यक्रमाला आपण आलेल्या आहात?
सांगायचं काही त्यांनी मला म्हणजे खूप मदत केलेली, मला स्वतःलाच मदत केलेली.
येथे साहेबांची कॅबिनेट बैठक होती.
ते आमच्या घरचे त्यांच्या याच्यामध्येच होते, शिवसेनेमध्येच होते, वारले आमच्या घरचे.
महत्वपूर्ण असे निर्णय त्या बैठकीत घेण्यात येणार होते.
म्हणजे माझा दादाभुशीचा कुठेही काही कार्यक्रम राहिला तिथे मी हजर राहते, म्हणजे राहते, बाया महिला जमा करते, महिलांना घेऊन येते.
यंत्रमाग कामगार असतील, त्यांच्या विजेचा प्रश्न असेल, या सर्व
मला खूप अभिमान आहे दादाभुशीबद्दल. बजेटच मी बोलते.
मालेगाव शहराशी निगडीत असलेले जे प्रश्न आहेत, मालेगाव शहर हे ताण्याबाण्यासाठी ओळखले जातं.
नामदार दादासाहेब भुसेंबद्दल आम्हाला नक्कीच अभिमान आहे असं या ठिकाणी महिला अ, सांगताना दिसून आहेत.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.